माझ्याकडे एक क्लायंट आले होते, म्हणजे त्याच्या वाईफला दोन लाख रुपये पगार होता. त्याची वाईफ बोलते, महेश, ह्याच्याकडे पंधरा शूज आहेत. म्हणजे हे त्याचं काय बोलता फॅन्टसी आहे की माझ्याकडे नवीन पेअर आला, नवीन डिझाईन आलं की पाहिजे, आणि ते शूज पंधरा हजार, वीस हजार, पंचवीस हजार, फक्त त्याची आवड आहे म्हणून मी पुरवती, पण त्याला ते पाहिजेच आहे. याच्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनातला जो गोल्डन पिरियड, म्हणजे गोल्डन पिरियड कुठचा तो मी तुम्हाला सांगतो, thirty five to forty five हा जो पिरियड आहे कोणत्याही कपलच्या जीवनातला, हा गोल्डन पिरियड आहे फायनान्शियल प्लॅनिंगच्या दृष्टीने.
हो. हं. बरं.
पंचवीशीला प्रत्येक जण जॉबला लागतो, भेटेल तो जॉब पकडतो, पुढच्या दहा वर्षामध्ये तो स्टेबिलिटीकडे वळतो. म्हणजे त्याला कळतं की मार्केटमध्ये माझी किंमत काय, म्हणजे मी दिल्ली नोएडाला जाईन, मी गुरगावला जाईन, मी बेंगलोरला व्हाईटफील्ड रोडला जाईल, मी इकडे, अ, मुंबईमध्ये येईल, मी हिंजवडी पार्कला जाईल, तर माझी व्हॅल्यू काय हे त्याला कळलं असतं.
हं. हं.
मग हैदराबाद असो, कुठेही असू दे, की मा-, काही जरी केलं तर मला दोन लाख ही माझी व्हॅल्यू आहे.
हं.
मग इथे तुम्ही स्टेबिलिटीकडे जा. ह्या वेळेला तुमची मुलं पाच दहा वर्षाची असतात, म्हणजे तेव्हा तो शिक्षणासाठी खर्च असतो, पण तो तुम्ही तुमच्या इमिजिएट इन्कम मध्ये तुम्ही मॅनेज करू शकता, बरोबर.
इमिजिएट, हां. करेक्ट.
पण काय होतं की ह्या दहा वर्षामध्ये फोर्टी फाय ला हीच मुलं टीनेजमध्ये जातात. मग आज तुम्ही जर बघितलं, मुलांसाठी आठवी नववी दहावी साठी तीन वर्षाचे पाच पाच लाखाचे पॅकेजेस, अकरावी बारावी साठी पाच पाच लाखाचे पॅकेजेस.
हो.
मग इथे तुम्हाला एका साईडला मिड लाईफ करिअर चॅलेंजेसला सामोरं जावं लागतं, कारण तुम्ही करिअरमध्ये पिरॅमिड चढत असता. मग ह्या वेळेला तुम्ही thirty five to forty five याच्यामध्ये तुम्ही आयचा जास्त विचार केला तर गडबड होणार.
हां.